आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
आज 9 जुलै रोजी कामगार संघटनांच्या देशव्यापी संपामध्ये सहभागी होण्यासाठी परभणी शहरातल्या शनिवार बाजारातून दुपारी 12 वाजता मुख्य रस्त्यानं विविध मागण्यांसाठी आयटक संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य असा मोर्चा काढण्यात आला. ऑल इंडिया पातळीवरील कामगार कर्मचारी संघटना कृती समितीच्या वतीनं देशातील कामगारांच्या विविध न्याय मागण्यांकडे केंद्र सरकार व राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी तसंच कामगार विरोधी कायदे रद्द करण्यासाठी आज एक दिवसीय लक्षणीय संपाची हाक देण्यात आली होती. या आवाहनाला प्रतिसाद देत परभणीत मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये शालेय पोषण आहार कामगारांना 1000 रुपये मानधनवाढ ताबडतोब लागू करावी, सन 2011 पासून केंद्र सरकारनं आपल्या हिश्श्याची मानधनवाढ दिलेली नसून ती वाढ त्वरित करण्यात यावी, शालेय पोषण आहार कामगारांना किमान 26,000 रुपये वेतन लागू करावं आदी मागण्या करण्यात आलेल्या आहेत. या आंदोलनामध्ये मुगाजी बुरुड, श्याम काळे, माधुरी क्षीरसागर, विनोद झोडगे, भगवान पाटील, राधा पांचाळ, बबन कसबे, संगीता राठोड यांनी पुढाकार घेतला. देशातील 10 केंद्रीय कामगार संघटना व या संघटनांचे स्वतंत्र महासंघ यांच्या अखिल भारतीय मंचाच्या वतीनं कामगार कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी देशव्यापी सार्वत्रिक संप जाहीर केला आहे. यामध्ये कामगार विरोधी मालकधार्जिण्या 4 श्रमसंहिता मागे घेण्यात याव्यात, कामगार कायदे पुन्हा बहाल करण्यात यावेत, सर्व कामगारांना 26,000 रुपये किमान वेतन द्यावं, महागाई निर्देशांकानुसार वाढ करावी, शेतीमालाच्या हमीभावाचा कायदा करावा, शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा आदी मागण्या करण्यात आलेल्या आहेत. यावेळी उद्धव शिंदे, मोईन पठाण, दत्तराव ढोले, गोविंद बाराहाते, सूर्यकांत ढेरे, त्र्यंबक रेंगे, शामराव भराडे, प्रदीप सावळे, शेषराव गायकवाड आदींनी सहभाग नोंदवला. भारतीय जनतेच्या सेवेसाठी समर्पित असलेली एक स्वदेशी संस्था आज गंभीर संकटातून जातीये. सरकारचं दुर्लक्ष व खाजगीकरणाचं धोरण आणि कॉर्पोरेट घराण्यांना फायदा पोहोचण्याच्या हव्यासामुळं बीएसएनएल सारख्या संस्थेच्या मुळावरच घाव बसलाय. बीएसएनएल सहित सर्व सार्वजनिक क्षेत्राचं खाजगीकरण थांबवण्यात यावं, सर्व कर्मचाऱ्यांना वेळेवर वेतन व भत्ते द्यावेत, जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करावी, कंत्राटी कामगारांना कायम करावं, ट्रेड युनियन हक्कांवरचे हल्ले थांबवावेत आदी मागण्यांसाठी बीएसएनएलमधील 2 प्रमुख कामगार संघटना असलेल्या एम्प्लॉईज युनियन व NFTE यांनी आज एक दिवसीय संप केला. यावेळी मोठ्या संख्येनं कर्मचारी व अधिकारी सहभागी झाले.
राज्य सरकारच्या वीज खाजगीकरणाच्या निर्णयाविरोधात आज परभणी महावितरण कार्यालयासमोर वीज कर्मचारी, अभियंते आणि अधिकाऱ्यांनी जोरदार आंदोलन छेडलं. कामगार संघटनांच्या एकत्रित कृती समितीनं देशभरातील कर्मचारी संघटनाही या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन केलं होतं. परभणीत झालेल्या या आंदोलनामध्ये खाजगीकरण हद्दपार, वीज आमची हक्काची अशा घोषणा देत कर्मचाऱ्यांनी शासनाच्या धोरणाचा तीव्र निषेध केला. यावेळी आंदोलकांनी इशारा दिला की जर हा निर्णय मागे घेण्यात आला नाही तर वीज पुरवठा खंडित होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यावेळी महाराष्ट्राचे विद्युत कर्मचारी अभियांत्रिकी व अधिकारी कृती समितीचे पदाधिकारी, त्याचबरोबर अभियंता पवन सामाले, अभियंता कुडे, अभियंता रामगिरवार कावळे आदी या संपामध्ये सहभागी झाले होते.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. 2008 पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education, MBBS, BDS, BAMS, BHMS, BPTH साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, व्यंकटेश नगर, कारेगाव रोड, Parbhani. मोबाईल 9767571537 आणि 9689969002.
अन्न व पुरवठा विभागाच्या अन्नसुरक्षा आणि अंत्योदय योजनेतील लाभार्थ्यांची उद्दिष्ट संख्या वाढवून अन्नधान्याचा लाभ द्यावा अशी मागणी आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी आज विधानसभेच्या अधिवेशनामध्ये केली आहे. आमदार राहूल पाटील यांनी अन्नसुरक्षा योजनेतील वंचित लाभार्थ्यांचा प्रश्न विधानसभेत आज उपस्थित केला. परभणी तालुक्यात अन्नसुरक्षा योजनेची 60,000 आणि अंत्योदय योजनेचे 5,000 लाभार्थ्यांना अजूनही या योजनेचा लाभ मिळत नाही याबाबत तक्रार केली असता अन्न व पुरवठा विभागानं खोटी माहिती देत सभागृहाची आणि जनतेची दिशाभूल केल्याचा आरोप आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी केला आहे. गंगाखेड इथं केंद्र सरकारच्या कामगार शेतकरी विरोधी धोरणाच्या निषेधार्थ केंद्रीय कामगार संघटनांनी पुकारलेल्या देशव्यापी संपामध्ये सहभागी होत कामगारांच्या विविध किसान सभा व आयटकच्या वतीनं बुधवारी गंगाखेड तहसील कार्यालयासमोर धरणं आंदोलन करून निवेदन सादर करण्यात आलं. केंद्र सरकारच्या कामगार शेतकरी विरोधी धोरणाच्या निषेधार्थ केंद्रीय कामगार संघटनांनी पुकारलेल्या देशव्यापी संपामध्ये सहभागी होत गंगाखेड व पालम तालुक्यातील किसान सभा व आयटकच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर धरणं आंदोलन करून शेतीमालाच्या आधारभूत किमतीचा कायदा करा, भारत अमेरिका व्यापारी करार रद्द करा आदी मागण्या केल्या आहेत. यावेळी ओंकार पवार, योगेश फड, गोपीनाथ भोसले, सुरेश इखे, दत्तराव यादव, सुभाष गरजाळे, RB Bargire, अंगणवाडीच्या दैवशाला मापारी आदींची उपस्थिती होती.
वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून व वंचित बहुजन युवा आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष गणेश गाढे यांच्या नेतृत्वात बहुसंख्य युवकांचा जाहीर पक्षप्रवेश सोहळा शहरातल्या सावली विश्रामगृह इथं 9 जुलै रोजी पार पडला. या पक्षप्रवेश सोहळ्याला वंचितचे जिल्हाध्यक्ष तुकाराम भारती यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात शेख जमील, रामेश्वर वाकळे, बालाजी पवार, किरण शिंदे, अनिल कांबळे, बाळू गायकवाड, उमेश आदमाने आदींनी जाहीर प्रवेश केला.
दहावी नंतर आता पुढे काय? आता 12वी समकक्ष ITI प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील ISO प्रमाणित व NCVT Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, 100% जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव 40 गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि सिद्धेश्वर जाधव. मोबाईल 9511654252 आणि 9404246278.
देश व राज्यभरात वीज उद्योगात सुरू असलेल्या खाजगीकरणाच्या विरोधात तसंच राज्यातील वीज कर्मचारी, अभियंते, अधिकारी यांच्या पगारवाढीच्या करारानंतर प्रलंबित असलेल्या मागण्यासंदर्भात महाराष्ट्र राज्य वीज कामगार अभियंते अधिकारी कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीनं 9 जुलै रोजी संप पुकारण्यात आला. परभणीच्या महावितरण कार्यालयासमोर कर्मचाऱ्यांनी जोरदार आंदोलन केलं. या संपाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या बैठकीमध्ये कोणतंही ठोस आश्वासन न मिळाल्यानं आज संपावर जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. परभणी येथील आंदोलनामध्ये कामगार संघटना संयुक्त कृती समिती, महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियांत्रिकी व अधिकारी कृती समितीचे पदाधिकारी अभियंता पवन सामाले, अभियंता गुडे, राम गिरिवार कवळे, पंकज पतंगे, अरुण माने, शेख जमीर, किशन दुधारे, शेख खादर आदींची उपस्थिती होती. परभणी तालुक्याच्या वाडी दमई ते मटकर्हाळा जिल्हा ग्रामीण रस्ता क्रमांक 25 7 किलोमीटरपैकी वाडी दमई येथील 3 किलोमीटर लांबीचा रस्ता काही जणांनी अनेक वर्षापासून अतिक्रमित केला होता. हा रस्ता जिल्हा प्रशासन व जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या सहकार्यानं नुकताच अतिक्रमण मुक्त करण्यात आला आहे. त्यामुळे वाडी दमई येथील शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन जिल्हा प्रशासनाचे आभार मानत जिल्हाधिकारी व अन्य अधिकाऱ्यांचा शाल व पुष्पहार देऊन सत्कार केला. येथील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, तहसीलदार संदीप राजापुरे, नायब तहसीलदार मधुकर क्षीरसागर, जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता धोंडीराम उडानशिवे, उपअभियंता दयानंद सोनकांबळे, अनिकेत पालेपवाड यांचा जिल्हाधिकारी कार्यालयात शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला.
परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व शारदा महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं पदवी प्रमाणपत्र वितरण समारंभाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून प्राचार्य बबन पवार तर प्रमुख अतिथी म्हणून स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषदेचे सदस्य नारायण चौधरी, राज्यपाल नियुक्त अधिसभा सदस्य अशोक गुजराती हे उपस्थित होते. यावेळी डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे, डॉक्टर गजानन मरगीळ यांची उपस्थिती होती.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
Parbhani शहरातील भीमनगर परिसरातील युवा कलाकार प्रीत गायकवाड हा प्रख्यात अशा टी सिरीज कंपनीच्या वतीनं काढण्यात आलेल्या तुझा दिवाना या मराठी अल्बममधील एका गाण्यानं अभिनेत्याच्या रोलमध्ये झळकलाय. त्याबद्दल त्याचा परभणी सत्कार करण्यात आलाय. भीमनगर परिसरातील प्रीत गायकवाड या तरुणाला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. त्यानं स्थानिक पातळीवर अनेक नाटकामध्ये आपला अभिनय सादर केला. त्याच्या यशाबद्दल नुकताच ॲडव्होकेट मोती शिंदे यांच्या वतीनं त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी कीर्तिकुमार बुरांडे, नितीन देशमुख, मोती शिंदे, नरेश खैराजानी, वैभव काकडे, मुन्ना सोनवणे, आशिष भावे, लाला खान आदींची उपस्थिती होती. वैद्यकीय प्रतिनिधींच्या प्रस्तावित 4 श्रमसंहिता कायद्याला विरोध करण्यासाठी Federation of Medical and Representative Association of इंडियानं दिलेल्या हाकेला प्रतिसाद देत देशभरातील 2 लाखांहून अधिक वैद्यकीय प्रतिनिधी म्हणजेच औषधी विक्री संवर्धन कर्मचाऱ्यांनी आज 9 जुलै रोजी एक दिवसीय देशव्यापी संप पुकारला. या संपात जिल्ह्यातील सुमारे 290 प्रतिनिधींनी सक्रिय सहभाग नोंदवून निषेध नोंदवला. यावेळी अनिल पांडे, सचिन बेटकर, युवराज मस्के, अमोल धानोरकर, गिरीश कस्तुरे, स्वानंद देशमुख, कुरेशी, विशाल भारस्वाडकर आदीच्या शिष्टमंडळांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. पालम तालुक्यातल्या सादलापूर इथं जिल्हा परिषद शाळेत सहशिक्षक म्हणून कार्यरत असलेले अर्जुन पवार यांनी आपल्या वैयक्तिक कामासाठी पालम शहरातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेतून 3,25,000 रुपये रोख रक्कम काढून आपल्या शाळेकडे जात असताना पेठ पिंपळगाव रोडवरील किराणा दुकानासमोर गाडी लावून दुकानात गेले व दुकानदारांना बोलून परत आले असता गाडीला अडकवलेली 3,25,000 रुपये रोख रकमेची व बँकेचे चेक व इतर कागदपत्र असलेली बॅग लंपास झाल्याचं दिसून आलं. त्यांनी पालम पोलीस ठाणे गाठून तात्काळ फिर्याद दिली.
1952 साली स्थापन झालेली सर्वात पहिली नूतन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आज इमारतीअभावी मंदिरात भरती आहे व इथं शिक्षण घेणारे 108 चिमुकले विद्यार्थी इमारत व भौतिक सुविधाअभावी शिक्षणाच्या मूलभूत अधिकारापासून वंचित राहत आहेत. या शाळेच्या इमारतीचं त्वरित बांधकाम करून गरीब गरजू विद्यार्थ्यांची हेळसांड थांबवावी असं निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हा प्रमुख रवींद्र धर्मे यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना 8 जुलै रोजी दिले. यावेळी धर्मे यांच्यासह मुन्नाभाऊ कोले, दीपक कटारे, रणजित गिराम, बाबासाहेब धर्मे आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
पाथरी शहरात पोलिसांनी काल कारवाई करत सायंकाळी प्रतिबंधित जाफरानी जर्दा पकडला आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. शासनानं बंदी घातलेला व कर्करोगासारख्या गंभीर आजाराला कारणीभूत ठरणारा सुगंधित तंबाखू स्वतःच्या फायद्यासाठी चोरट्या मार्गानं वाहतूक करून विक्रीसाठी ठेवला होता. आरोपींना हा पदार्थ आरोग्यास घातक असल्याचं माहिती असूनही त्यांनी जाणीवपूर्वक कायद्याचं उल्लंघन केलं. या प्रकरणी रामा खुडे, राजेश राठे या दोघांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विवेक नावंदर यांच्या वाढदिवसानिमित्त यश क्रीडा मंडळाच्या वतीनं गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवस साजरा करण्यात आला. सुपर मार्केट परिसरातील वसंतराव नाईक विद्यालयामध्ये 9 जुलै रोजी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यश क्रीडा मंडळाचे अध्यक्ष गौतम भराडे यांच्या संयोजनातून हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाला राजू सोनवणे, शेख नईम, सिद्धार्थ मस्के, संध्या जाधव, मिलिंद घुसळे, उमेश शेळके, मनोज पोरवाल, कैलास पतंगे, संजय बगाटे, शेख मुज्जू आदींची उपस्थिती होती. गंगाखेड इथं मोहरम महिन्यानिमित्त मुस्लिम समाजाच्या 8 जुलै रोजी गंगाखेड शहरातील मदिना फंक्शन हॉल इथं पैगामे करबाला या धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात करबाला युद्धातील सत्य, त्याग, बलिदान व मानवतेचा संदेश समाजासमोर मांडण्यात आला. पैगामे करबाला या कार्यक्रमातून करुणा, सहिष्णुता, शांतता व मानवतेचा संदेश समाजात पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून निजामाबाद येथील प्रख्यात इस्लामी विचारवंत मुफ्ती मोहम्मद अकबर खान मिसबाही हे उपस्थित होते.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या प्रयत्नातून आणि नेतृत्वातून मराठवाड्यात प्रथमच बाप या नावाजलेल्या IT कंपनीनं आपले पाय रोवले असून या निमित्तानं जिंतूर येथे विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी करिअर गायडन्स सेमिनारचं आयोजन करण्यात आलं. माऊली मंगल कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमात शेकडो विद्यार्थ्यांनी व पालकांनी उपस्थित राहून उत्साह दाखवला. यावेळी बाप IT कंपनीचे संस्थापक रावसाहेब घुगे आणि ग्लोबर्क सोल्युशनचे संस्थापक ध्रुव साकोरे यांनी विविध नवनवीन क्षेत्रातील संधीवर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. भारतीय रेल्वेनं रेल्वे आरक्षण चार्ट तयार करण्याची प्रणाली सुलभ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार रेल्वेच्या चार्टिंग स्थानाच्या पूर्वी रेल्वे सुटण्याच्या नियोजित वेळेच्या 8 तास आधी आरक्षण चार्ट तयार करण्यात येणार आहे. तर दुसरा चार्ट सध्याच्या मार्गदर्शक तत्वानुसार म्हणजेच चार्टिंग स्थानाच्या रेल्वे सुटण्याच्या नियोजित वेळेच्या अर्धा तास आधी तयार केला जाईल. या निर्देशानुसार दक्षिण मध्य रेल्वेतील सर्व गाड्यांचा चार्ट सकाळी 5 वाजता ते दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान सुटणाऱ्या नियोजित गाड्यांसाठी पहिला आरक्षण चार्ट एक दिवस आधीच रात्री 9 वाजता तयार करण्यात येणार आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते जालना वंदे भारत एक्सप्रेसचा विस्तार हुजूर साहेब नांदेडपर्यंत करण्यात आला असून विस्तारित गाडीचं उद्घाटन 26 ऑगस्ट 2025 रोजी करण्यात येणार आहे. याकरिता एक उद्घाटन विशेष गाडी 26 ऑगस्टला चालवण्यात येईल. या उद्घाटन विशेष गाडीचं वेळापत्रक लवकरच घोषित करण्यात येईल, अशी माहिती दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड येथील जनसंपर्क विभागाने दिली आहे.
जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी परभणी यांच्या कार्यालयात लेखाधिकारी म्हणून कार्यरत असलेले शरद आंबेकर यांची प्रशासकीय बदली होऊन त्यांची नियुक्ती अपर कोषागार अधिकारी वर्ग 2 राजपत्रित अधिकारी म्हणून जिल्हा कोषागार अधिकारी कार्यालय परभणी इथं झाली आहे. त्यांनी 4 जून 2025 रोजी नव्या पदावर रुजू होऊन त्यांचा कार्यभार स्वीकारला आहे. जिल्हा कोषागार कार्यालयात त्यांच्या आगमनाबद्दल सहकाऱ्यांमधून समाधान व्यक्त होत असून विविध क्षेत्रातून त्याचं अभिनंदन केलं जात आहे. छत्रपती संभाजीनगर येथील उच्च न्यायालयातील बार असोसिएशनच्या नवनिर्वाचित सर्व पदाधिकाऱ्यांनी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट श्रीकांत कृष्णराव पाटील यांचा आज 9 जुलै रोजी वाढदिवसाच्या निमित्तानं यथोचित असा सत्कार केला. यावेळी बार असोसिएशनचे सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी ॲडव्होकेट पाटील यांच्या वकिली व्यवसायातील अतुलनीय योगदानाचं कौतुक केलं आणि शुभेच्छा दिल्या. ॲडव्होकेट पाटील हे परभणी येथील मूळचे रहिवासी आहेत.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.